हाय फ्रेंड, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी टमॅटोची चटणी बनवणार आहे. कच्च्या टमॅटोची चटणी करणार आहे झटपट. चला तर मग त्याच्यासाठी पहिला टमॅटो कच्चं बारीक चिरून घेऊन स्वच्छ धुवून घेत आहे. आणि मग आता गॅसवर तवा ठेवून घेतलेला आहे आणि 1-2 चमचे तेल घालून घेत आहे. आणि गॅस थोडंसं जोत बारीकच आहे, जास्त मोठं केलं तर ते करपू शकते. आणि मग आता हे गॅस बारीक केलेला आहे आणि टमाटो बारीक चिरून स्वच्छ धुवून तेलात कच्चा टमाटो फ्राय करण्यासाठी ते मी घातलेला आहे. आता चांगलं खाली वर चांगलं परतून घ्या. 2 कांदा बारीक चिरून घेतलेला आहे आणि ते टमॅटोमध्ये कांद्याला पण चांगलं तांबूस कलर होईपर्यंत चांगलं भाजून घ्यायचं. कच्च्या टमाटोची चटणी अगदी झटपट भाकरीसोबत खूप छान लागते. आणि 1-2 मिरच्याचा तुकडं घातलेला आहे. 1 2 3 तुम्हाला जितकं तिखट लागतं तेवढं तुम्ही 2-3 मिरच्या घेऊ शकताय. ते पण फ्राय करायचं कांद्यात आणि कांद्यासोबतच टमॅटो, कांदा, मिरची त्याच्यासोबतच चांगलं भाजून घ्यायचं. हे बघा कलर कसा छान आलेला आहे बघा, तांबूस कलर झालेला आहे, मिरची भाजले गेलेला आहे, कांदा पण भाजला गेला आहे, टमॅटो पण कच्चा टमाटो पण भाजले गेलेला आहे. आणि गॅस आता मी बारीक करत आहे, जास्त करपू द्यायचं नाही. आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीनं तुम्हाला दाखवणार आहे. वरनं जिरं घालून घ्या 1 चमचा. आणि गॅस आता मी बंद करून घेते, कारण की आपल्याला मिक्सर लावायचं आहे हे टमाट्याची चटणी. हळद 1 चमचा घाला, लसणाचे 1 गड्डा घेतलेला आहे ते घालत आहे. गॅस मी न बंद केलेला आहे, तव्यातच सगळं घालायचं आहे मसाला. चवीनुसार मीठ. आता त्याला कोथिंबीर घातलेला आहे. खालीवर चांगलं परतून घ्या. खालीवर आणि थोडं थंड झाल्यानंतर आपण मिक्सरच्या भांड्यात हे टमाटोचा मसाला सगळा तयार करून भाजून त्याने एकजीव करून सगळं घातलेलं आहे त्याच्यामध्ये मसाला वगैरे, आणि घरचाच मसाला वापरलेला आहे. आणि भाजीला वगैरे तुमचं काही नसेल तरी झटपट टमाटोची चटणी तुम्ही कच्च्या टमाटोची चटणी तुम्ही बनवून खाऊ शकताय. भाकरीसोबत खूप टेस्ट लागते आणि तोंडाला नक्की तुमच्या चव येईन. तुम्हाला जर आवडत नसेल तरी तुम्ही खाचीला. अशा प्रकारे मी झटपट तुम्हाला दाखवलेलं आहे. चला तर मग थंड झालेलं आहे, हे थंड झालेलं आहे आणि आता ह्याला मी मिक्सरला लावायला घेते आणि भाकरीसोबत खूप छान लागते. तुम्ही नक्की ट्राय करा, तुमच्या नक्की तोंडाला चव येईन. आणि टमॅटो चटणी अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवलेलं आहे. चला तर मग आता मिक्सरच्या भांड्यात मी सगळं काढून घेत आहे आणि चला आता मग मिक्सर लावायला घेते मी. आणि चला तर मग आता माझं मिक्सर लावून झालेलं आहे. हे बघा कलर कसं छान आलेला आहे. टमाटर चटणी अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी बनवलेलं आहे. तुम्हाला कसं वाटलं मला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि माझा असंच व्हिडिओ बघत जावा आणि साध्या सोप्या व्हिडिओ मी टाकत राहीन. बाय.